नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. मान्सून 2025चा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. भारताचा आणि महाराष्ट्राचा असा एकत्रित हा अंदाज आहे आणि भारताच्या अंदाजापेक्षा आपण अंदाजच महाराष्ट्राचा सांगत असल्यामुळे महाराष्ट्राच्या अंदाजावर आपलं अधिक लक्ष असणार आहे, कारण महाराष्ट्रातील मराठी माणसंच माझ्या व्हिडिओ जास्त करून बघतात आणि जे काही सीमावर्ती भागामध्ये म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्यातील काही सीमावर्ती भागातील मराठी शेतकरी देखील हे व्हिडिओ बघत असतात आणि त्यांच्यासाठी हा अंदाज महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता आपण अंदाजाला सुरुवात करण्यापूर्वी साधारण भारतामध्ये 887.5 मिलीमीटर हा सरासरी वर्षात जो पाऊस पडतो तो पडला की आपण त्याला 100% पाऊस पडला असं म्हणतो, परंतु यावर्षी तो जवळपास 102% पोहोचणार आहे. म्हणजे 100%च्या अधिक 1-2% असा पाऊस पडण्याचा आपला अंदाज आहे. गेल्या वर्षी 107% अंदाज आपण दिलेला होता आणि तो 100% बरोबर आलेला होता. यावर्षी मात्र सरासरी पाऊस थोडा कमी होईल, परंतु 100ची सरासरी ओलांडून तो 1-2% पुढे जाण्याची शक्यता संपूर्ण भारतामध्ये आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत काय होईल तर महाराष्ट्रामध्ये जो सरासरी वर्षाचा पाऊस पडतो त्या पावसाच्या सरासरी 101 ते 102%च पाऊस महाराष्ट्रात देखील पडणार आहे. तो कधीतरी म्हणजे 102 ते 103% दरम्यान असण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी भारतामध्ये दुष्काळ पडणार नाही. परंतु आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतोय की महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळपास 103% पाऊस आपल्याला 2025च्या मान्सूनमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हे प्रमाण कमी का झालं गेल्या वर्षीच्या तुलनेत, तर याची काही कारणं आहेत. पहिलं कारण आहे ते म्हणजे आयोडी आणि लानिना हे दोन्ही न्यूट्रल कंडिशनमध्ये असणार आहे आणि न्यूट्रल कंडिशनमध्ये धोका कमी असतो दुष्काळाचा, परंतु फार पाऊस पडण्याचा अंदाजही व्यक्त करता येत नाही. दुसरी गोष्ट, ज्या वर्षी लानिनाऐवजी एल निनो असतो त्या वर्षी पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस कमी पडतो आणि मग तो पाऊस जेव्हा कमी पडतो त्याचं मुख्य कारण असं असतं की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या बाजूने म्हणजेच अरबी समुद्रातून तयार होणाऱ्या पावसाची निर्मिती ही मर्यादित स्वरूपात होते आणि त्यामुळे साधारणपणे या काळात पाऊस कमी पडतो. परंतु आपला एक अंदाज आहे की यावर्षी जूनमध्ये 17 ते 18% पाऊस सरासरी होणार आहे. जुलैमध्ये तो 33% असण्याची शक्यता आहे. तर ऑगस्टमध्ये देखील जवळपास 24% पाऊस राहील आणि 26% पाऊस हा आपल्या अंदाजानुसार सप्टेंबरमध्ये पडणार आहे. आणि यांची सरासरी आपण जर काढली तर ते 102 ते 103% असणं अपेक्षित आहे. त्यामुळे यावर्षी दुष्काळ नाही, घाबरण्यासारखी परिस्थिती नाही, परंतु पावसाचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये असमान वितरण असणार आहे. म्हणजे सर्वच जिल्ह्यात समान पाऊस पडणार नाही, सर्वच विभागात समान पाऊस पडणार नाही. काही विभागात आपल्याला थोडं कमी पावसाचं प्रमाण देखील बघायला मिळेल, तर काही विभागात अतिवृष्टी देखील होईल. तर ते विभाग कुठले असू शकतात याचाही आपण अंदाज शेतीमाजी प्रयोगशाळाच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की या वर्षीचा जो पाऊसमान आहे तो शेतकऱ्यांना समाधानकारक आणि आधार देणारा आहे. त्यामुळे यावर्षी कुठल्याही प्रकारे दुष्काळाची भीती धास्ती हा शेतकऱ्यांना बाळगण्याची गरज नाही. परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी काही विभागात पाऊस कमी होत असल्यामुळे एकूण महाराष्ट्रातील पावसाची सरासरी घटण्याची शक्यता आहे. मात्र तो 100% पावसाचा अंदाज ओलांडत असल्यामुळे आपल्याला घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही. आणि न्यूट्रल कंडिशनमध्ये असलेला लानिना किंवा आयोडी किंवा इतरही बरेच घटक देखील याला कारणीभूत असू शकतात. त्यामुळे या अंदाजात फार बदल होईल असं आपल्याला आता सध्या तरी वाटत नाही. मात्र जसंही अंदाजात बदल होईल असं वाटेल त्या क्षणी आपल्याला त्याचा अंदाज देखील दिला जाईल. त्यामुळे 26 जानेवारीचा अंदाज घेण्यासाठी अनेक शेतकरी आमचे प्रतीक्षेत असतात. यावर्षी पावसाचे खंड किती असतील तर साधारण ऑगस्टमध्ये थोडा पावसाचा खंड आहे, सप्टेंबरमध्येही पावसाचा खंड आहे, जूनमध्ये सुरुवातीलाच पावसाचा खंड असणार आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत किंवा गेल्या काही वर्षांच्या तुलनेत जून महिन्यात यावर्षी पाऊस बरा पडेल असा अंदाज आहे, कारण 18% पाऊस हा तसा अधिक आहे. त्यामुळे एकूणच मान्सून 2025 हा शेतकऱ्यांना समाधान निर्माण करणार आहे. पीक पाणी अतिशय चांगलं असणार आहे, पिकांवर रोगराई देखील कमी असेल यावर्षी. शिवाय यावर्षीचं शेतकऱ्यांचं उत्पन्नही वाढणार आहे, कारण अतिवृष्टी कमी असल्यामुळे पीक उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे. एकूणच शेतकऱ्यांमध्ये कमालीचं समाधान यावर्षीच्या पावसात मिळेल. पाणीसाठीही समाधानकारक भरणार आहे. त्यामुळे सर्वच पाणीसाठ्यांमध्ये जरी पाण्याची समानता आली नाही तरी मुख्य पाणीसाठे हे भरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही.